बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, आपण पाहत आहात SK9 Yeola news. Yeola नगर परिषदच्या आगामी निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून सातव्या दिवशी 59 उमेदवारी अर्ज दाखल झाली आहेत. आतापर्यंत एकूण 78 उमेदवारी अर्ज दाखल झाली असून यामध्ये नगराध्यक्ष पदाची 5 आणि नगरसेवक पदाची 73 नामनिर्देशक अर्ज सादर केल्याचे निवडणूक विभागाकडून सांगण्यात आले. दुसरीकडे मात्र सोमवारी दिनांक 17 नोव्हेंबर रोजी फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस असताना अद्याप एकही राजकीय पक्षाचा नगराध्यक्ष पदाचा फॉर्म न आल्यामुळे नगराध्यक्ष पदाचा सस्पेन्स हा कायम आहे. जलद, निपक्ष, अचूक बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा नाशिक जिल्ह्यातील एकमेव लोकप्रिय चॅनल SK9 Yeola news.
Messrs Chandrashekhar Dattatray Shende सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.